नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. छान अशी एक नवीन रेसिपी आणलेली आहे उरलेल्या मसाले भातापासून. मसाला भातामध्ये वाटाणे आहे, गाजर आहेत आणि कांदा, कोथिंबीर किंवा बटाटा आणि मुगाची डाळसुद्धा घालून असा मसाले भात केला होता मी. पण तो उरलाय बाऊलभर एकदम, म्हणून मी म्हटलं सकाळी नुसता परतून खाण्यापेक्षा आपण काहीतरी त्याच्यापासून एक छानशी रेसिपी बनवू. पहा आता कशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे उरलेल्या मसाल्या भातापासून. आता मी एक मिक्सरचं भांडं घेणार आहे, त्याच्यात घालून घेणार आहे बाऊलभर असा वाटीच्या आकाराचा तेवढा मी भात, मसाले भात घेतलेला आहे. तो छान असा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, हिरवीगार कोथिंबीर, छान ताजी ताजी अशी कोथिंबीर आहे, ती छान आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. कोथिंबीरचा स्वाद तर छानच येतो या रेसिपीमध्ये, म्हणून मी कोथिंबीर जास्त अशी घेतलेली आहे आणि बारीक अशी कापून घ्यायची. बारीक कापल्यानंतर त्याच्यामध्ये छान ती घोळली जाते आणि त्याचं छान असा स्वाद येतो त्या कोथिंबीरीचा, म्हणून अशी मी बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता मी एक भांडं घेणार आहे, पहा त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला एक ज्वारीचं पीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये एक वाटी. एक वाटी ज्वारीच्या पिठापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. अर्धी वाटी किंवा 2 मोठे चमचे असे रवा घेतला आहे बारीक, तो सुद्धा छान आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ओवा घ्यायचा आहे. ओवा छान असा चोळून हातावर घालायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा स्मेल येतो, सुगंध. आता लाल तिखट घातलेला आहे आणि थोडासा गरम मसाला, हळद आणि छानपैकी आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. पहा थोडंसं स्वादानुसार, जास्त घालायचं नाही आहे. आणि आता आपण घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये हिरवा मसाला. हिरवा मसाल्यामध्ये आहे अद्रक, लसूण आणि मिरची, हे असं सगळं घालून घेतलेलं आहे. पिठापुरतं घालायचं आहे आपल्याला आणि मीठ छान असं चवीनुसार आपल्याला घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मिठानी आणि ह्यानी चांगलं घोळून घ्यायचं आहे सगळं घालून आपल्याला. आता मी वाटलेला भात घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. पहा असं सगळा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. चिकट झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही, त्याच्यामुळे चिकट झाला आहे तो असा. आणि बारीक याच्यासाठी वाटला का तो त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे आहे ते असे बारीक वाटले जातील. आणि सगळं आता मी घालून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या पिठामध्ये रव्यामध्ये आणि सगळ्या मसाल्यामध्ये छान असा घोळवून घ्यायचा आहे तो भात.
आणि त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची, अशी खमंग खुसखुशीत रेसिपी बनणार आहे. म्हणून आता त्याच्यामध्ये छान असं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आणि त्याचं टेक्चर छान येतं आणि आपल्या पिठालाही छान मोहन बसतं, म्हणून मी तेल घालून घेतलेलं आहे. पीठही आपल्याला सुटसुटीत असं मळून होतं आणि पीठ असं मळायचं आहे, भाकरीला मळतो तसं मळायचं आहे पीठ. छान असं सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद त्याच्यामध्ये छान असा मिसळला जाईल. पहा असं मी मळून घेणार आहे. सगळं पीठ छान मळून झालेलं आहे ते आता, आणि तेल लावून ठेवलेलं आहे थोडं मुरायला. आता मी घेतली आहे एक चाळण घेतलेली आहे. चाळणला छान असं ब्रशिंग करते तेलाचं, म्हणजे खाली असं चिटकणार नाही. आपल्याला उरलेल्या मसाल्या भातापासून छान असं मुठ्या बनवायच्या आहेत. मुठ्या बनवण्यासाठी हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण रोल बनवून घेऊ. छान असे रोल बनवू, बारीक मोठे बनवायचे, असे पातळ बनवायचे, म्हणजे मुठ्याचा आकार त्याला छान येणार आहे. आणि तेल लावल्यानंतर अजिबात असं पाणी धरणार नाही, म्हणून हाताला तेल लावून आपण छान असा रोल करून घ्यायचा आहे. पहा असे एवढे सगळे रोल करून घेऊया आपण. आणि तुम्हाला आवडलं तर थोडे मोठेही करू शकतात, जाड असे, पण असे छान होतात आणि त्याचं टेक्चरही छान होतं आहे. आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक रिंग ठेवलेली आहे, त्याच्यावर आपल्याला चाळण ठेवून घ्यायची आहे. चाळण ठेवल्यानंतर चांगली वाफ येऊन द्यायची आपल्याला आणि ते शिजून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती, कारण झाकणाने पटकन शिजतील ते, जास्त वेळ लागणार नाही. असं झाकण ठेवून घेतल्यानंतर 10 मिनटं आपण गॅसवरती ठेवू. ते छान त्याला वाफ बसेल आणि शिजून 10 मिनटात होतील. असं सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा छान मस्तच रेसिपी होणार आहे. उरलेल्या भातापासून किंवा मसाले भातापासून सगळ्या चवीनुसार अशा मुटक्या होणार आहेत आपल्या. आता पहा सुरी घालून बघितलेली आहे, जरासुद्धा सुरीला चिटकलेलं नाही आहे ते, छान त्याला वाफ बसलेली आहे. काढून घेणार आहे मी आता आणि थंड करून घेणार आहे. थंड केल्यानंतर पहा छान असं थंड झालेलं आहे, एकमेकाला अजिबात चिटकतसुद्धा नाही. आणि त्याचे आपण आता कट करून घेऊ. कट केल्यानंतर छान असा रोलच्या मुठ्यांचा आकार येईल त्याला, आणि त्या मुठ्या इतक्या सुंदर दिसतात त्या. पहा आता आपण कटिंग करून घेऊ पातळ पातळ अशा. पातळ पातळ ह्याच्यासाठी करायचं आहे आपल्याला, त्याच्यात सगळं आपण तडका पॅनमध्ये तडका द्यायचा आहे. आणि तडका दिल्यानंतर पातळ असल्यामुळे छान सगळीकडून त्याला तडका बसेल आणि खमंग असा खायला आपल्या मुठिया तयार होतील. पहा, तुम्हाला असं करून आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आपल्या मुठिया छान झालेला आहे, मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे. पेन ठेवलेलं आहे एक तडक्याचं, तडक्यामध्ये मी गरम तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे छान असा. आता स्वादानुसार आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग याच्यासाठी घालायचा आहे, त्याचा खमंग स्वाद सुटतो ह्या रेसिपीमध्ये. आणि थोडीशी आपल्याला छान असे कलर येण्यापुरती हळद घालून घ्यायचे. वरून हळद घातली का छान कलर येईल. थोडासा लाल तिखटही घालून घेतलेले आहे आणि तीळही घालून घेतलेले आहे सफेद खमंग असे. परतून घ्यायचे आहे आणि मुठिया घालून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि छान घोळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, तेलामध्ये किंवा तडक्यामध्ये. असा आपला तडका छान बसल्यानंतर सगळ्या बाजूनी खमंग खुसखुशीत आपल्याला त्या खायला भेटतील. पहा किती मस्त कलर पण आलेला आहे आणि खुसखुशीतही झालेले आहे आणि सगळ्या बाजूने त्याचा टेक्चर छान आलेला आहे आणि आपल्या हळदीचाही कलर मस्त त्याच्यामध्ये बसलेला आहे. आणि तिळाने तर खूप सुंदर दिसतातच, पण त्या खायलाही तेवढ्या छान लागतात. मस्त आता आपण वाढून घेऊ आणि तुम्हाला असं आवडलं तर पहा करून आणि मला कमेंटमध्ये कळवा कशा झालेल्या आहे. वरतून चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याने छानच लागणार आहे, आपल्या जिभेला चव येणार आहे आणि कोणी म्हणणारसुद्धा नाही. थोडी साखर घालून घेतलेली आहे, कोणी म्हणणारसुद्धा नाही का आपण हा उरलेल्या मसाल्या भातापासून बनवलेली रेसिपी आहे. छान अशी दुसऱ्या दिवशी तुम्ही पहा करून उरलेल्या मसाला भाताची रेसिपी खूपच सुंदर होणार आहे. नुसतं परतवून खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं करून पहा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी. आणि व्यवस्थित घोळवल्यानंतर वाढून घ्या आणि तुम्ही सॉसबरोबर खा, चटणीबरोबर खा आणि असंही चहाबरोबर खाल्ले तरीसुद्धा छान लागतील. पहा असे करून आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली नवीन रेसिपी. मस्त वाढून घेतलेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.